नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याणनगर महामार्गावर असलेल्या माळशेज घाट पर्यटक स्थळांवर सेल्फी पॉइंट व धबधबे परिसरात पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी पर्यटन निधीतून सारवणे गावापासून पुढे एका आमदार निधीतून सेल्फी पॉइंटची उभारणी केली आहे. त्याच परिसरात काही दिवसांपूर्वी एक हरणाचा पुतळा उभा केला होता. तसेच घाटातील काही धबधब्याच्या ठिकाणी फ्लेमिंगो पक्ष्यांचे पुतळे देखील ठेवण्यात आले होते. मात्र काही दिवसांपूर्वी या पुतळ्याची चोरी झाली असल्याने माळशेज घाटातील सौंदर्य कुठे कमी झाले की काय असा प्रश्न उपस्थित झालाय. याच पुतळ्यांच्या जवळ उभे राहून कित्येक दिवस पर्यटक सेल्फी देखील काढत होते. तसेच काही वर्षांपूर्वी घाटात ठिकठिकाणी सिग्नल यंत्रणा व तसेच सौर दिवे देखील बसवण्यात आले होते. मात्र या सगळ्याच गोष्टींची चोरी झाल्याने घाटातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.